जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक 31 मार्च, रमजान ईद दिनानिमित्त भारतीय एकात्मता संघटनेच्या अध्यक्ष इस्माईल भाई शेख यांनी सर्व बांधवांना रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. बहुजन समाजामध्ये भाईचारा निर्माण व्हावा म्हणून इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुस्लिम बांधवांना भारतीय संविधान भेट देण्यात आले आहे.
माझं नाव इस्माईल मोहम्मद शेख. मी ज्या संस्थेचा अध्यक्ष आहे, भारतीय एकात्मता संघटना महाराष्ट्र, या संस्थेचं काम करतो. तसं भंगारवाले युनियन आहे, भारतीय स्क्रॅप व्यापारी असोसिएशन, तसेच भारतीय पथारीवाले युनियन, असे तीन संस्था मी चालवतो. मी कुठल्या पक्षाचं काम करत नाही.
बरं हो.
आणि माझं कर्तव्य हेच आहे की गरिबांना न्याय मदत करणे, न्याय मिळवून देणे, हे काम करतो.
मदत करणे,
आणि आज आमचं मुस्लिम समाजाचे आणि सगळ्यांचे सुख समृद्धीने भरभराटीने जावं असं आम्ही सगळ्यांना शुभेच्छा दिले. आणि ह्या धर्मातूनच लोकांना चालना मिळते की माणुसकीला माणूस कशी जोडला जातो, ह्या पद्धतीनं आम्ही काम करत असतो. आज देशामध्ये चाललेलं आहे त्या पद्धतीनं आमचं काम वेगळं आहे. आम्हाला त्याच्याशी राजकारणाशी काही देणं घेणं नाही. ते राजकारणाचं काम राजकारणी लोक बघो, त्यांचे नेते बघो, मंत्री बघो, सगळे बघो, परंतु आम्हाला फक्त गरिबांसाठी काम करायचं आहे. हातगाडीवाले त्यांना लायसन नाही, महानगरपालिका लायसन देत नाही आणि राजकारणी लोकांचे 10-10, 12-12 गाड्या पार्किंग त्यांचीच, लोकांना कामं करण्यासाठी, पोट भरण्यासाठी त्यांना जागासुद्धा मिळवून देत नाहीत. अशा पद्धतीनं आमच्या पुणे शहरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये चालत असतं. त्याच्यामध्ये आम्ही अनेक वेळा पुण्याचे आयुक्त ह्यांची आणि जिल्हाधिकाऱ्यांची भेटी घेऊन, पोलीस लोकांशी गाठी भेटी घेऊन ट्रॅफिकच्या आम्ही सांगतो की बाबा हे लोक गरीब आहेत, जिथं जागा तिथं अडचण होत असेल तिथं आम्ही त्यांना लगेच आम्ही गाडी काढायला सांगतो. परंतु तुम्ही बळजबरीने दंडलशाहीने गाड्या तुम्ही हटवून लोकांच्या पोटावर पाय मारू नका, असं आमचं म्हणणं आहे. आणि ह्याच पद्धतीनं आम्ही लोकांना सांगतो की राजकारणी लोकांना असं सांगतो की तुम्ही जे काम करता आहे देशामध्ये, तुमच्या वार्डांमध्ये, शहरामध्ये तो गरिबांसाठी करताय का कोणासाठी काम करताय? तर आमचा हा प्रश्न मोठा आहे. तर आम्ही लोकांना विचारत असतो की पुणे शहरामध्ये आता सगळ्या पार्किंगचे जागा ज्या आहे सगळं राजकीय पुढाऱ्यांना दिलेले आहेत आणि पार्किंग जे आहे पुढाऱ्यांना दिलेले आहेत. त्यांचे गाड्या 10-10, 12-12 गाड्या लागतात. कॅन्टोन्मेंटचे लोक आणि महानगरपालिकेचे लोक त्यांचे गाड्या उचलत नाहीत आणि ज्यांच्याकडे परवाने नसतात, ज्या लोकांना हातावरचे पोट आहेत, अशाच लोकांचं माल घेऊन गाडी भरून घेऊन जातात आणि माल परत देत नाहीत. अशा लोकांसाठी आम्हाला लढा द्यायचा आहे. आम्ही लढा देणार आहोत. या पुढील काळामध्ये येणारे दिवस महानगरपालिकेच्या निवडणुकीचे आहेत, हे सगळे येतील, परंतु आम्ही त्या निवडणुकीचे कोण निवडून येईल कोण जाईल हे जाऊन द्या. आता तर तुम्ही पाहताय पुण्यामध्ये की सगळे रस्ते खणून टाकलेले आहेत. त्या रस्त्यामध्ये 2-2, 4-4, 5-5, 6-6 महिने, अहो तिथं तुम्हाला सांगतो, आजारी माणूस दवाखान्यात घेऊन जायचं असलं तर ॲम्ब्युलन्सला तास तासभर तिथं वेटिंगमध्ये जावं लागतं. तर ह्या पद्धतीनं जर काम करत असाल तर तुम्ही गरिबांचं काम करणार आहात का, हा मोठा प्रश्न आहे. म्हणून आम्ही आता कलेक्टरला, महानगरपालिकेच्या कमिशनरला आम्ही पत्र देणार आहे, तुम्ही गरिबांसाठी मार्केट बांधा, गाळे द्या, आम्ही त्यांचे भाडे द्यायला तयार आहोत. आणि आज आमच्याकडे एक तुम्हाला सांगतो 20 ते 22 वर्ष झालं स्टेशनचे गाड्या हातगाड्या उचललेल्या आहेत. त्यांना पर्यायी जागा देतो म्हणून, तुम्हाला टेम्परवारी तुम्हाला देतो म्हणून अचानक त्यांनी ते केलं आणि आज तागायत त्यांना गाड्या लावण्यासाठी त्यांना पर्यायी जागा दिलेली नाहीत. आज उपाशी मरतात आणि त्यांना 60-60, 70-70 हजार, 80-80 हजार टॅक्स येतो, टॅक्स हातगाडीचा नुसतं पडून आहे. तर हे आम्ही पैसे कुठून भरायचं? अशा पद्धतीनं आमच्या लोकांचे हाल होत चाललेले आहेत. आम्हाला तर आता कोणाकडे दाद मागायची, राजकारणाकडे मागायची की राजकारण्याकडे मागायची का कुठल्या पक्षांच्या नेत्याकडे मागायचं, आता कोणीही कोणाकडे बघायला तयार नाही. म्हणून आम्हीच बहुसंख्य लोकांना गोळा करून ह्या लोकांना आम्ही एकत्र करून आमच्या मागणीसाठी, आमच्या गरजांसाठी आम्ही स्वतः लढा उभा करणार आहोत. असं मी यांच्यासाठी आलो होतो की
जाहीर करतो. हां, बस ईदविषयी सांगा.
आता वीज रमजान
रमजान ईदचं कसं महत्त्व? हां, काय उपवास कसे असतात? खूपच कडक असतात मग तुमचे उपवास काय?
आमचे उपवास असे आहेत की ते फार कडक उन्हामध्ये आमचे उपवास आलेले आहेत.
हो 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 हो.
आणि त्याच्यामध्ये असं आहे की माणूस एक वेळेस पहाटं म्हणजे तुम्हाला एकदमच वेळेवर येऊन उठून तुम्हाला जेवण करता येतो असं नाही.
नाही ना.
तुम्हाला 2:30-3 वाजताच उठावं लागतं, तुम्हाला झोप होत नाही आणि त्याच्यामध्ये जेवण जात नाही.
बापरे! बरं. अच्छा.
तुम्ही सांगा, उठलेला माणूस जेवायला जर बसायला लागला तो जेवण जाईल का?
हं. नाही जात.
साधी गोष्ट आहे.
हो.
परंतु ते जात नसल्यामुळं ते माणूस थोड्या ह्याच्यामध्ये हे करतो, तरीसुद्धा लोक रोजे सोडत नाहीत.
हं, हं, हं. हं. बरोबर.
रोज का धरतात?
हं.
त्यांच्या शरीरामध्ये आजारपण निघून जातो, त्याच्यामध्ये सुधारणा होते, आजारपण निघून जातो, त्यामध्ये तुम्हाला चालना मिळतात, धर्माची धर्माची माहिती मिळते आणि ह्याच्यामध्ये मस्जिदमध्ये जाणं, लोकांशी गाठीभेटी घेणं आणि तेच चर्चा चालू असते की आज हे इतना रोजा आहे.
राइट. हो. हं. बरं. किती दिवस किती दिवस किती दिवस उपवास असतात?
30 दिवस असतात.
कंप्लीट 30 दिवस.
हा
बरं. 30 दिवसानंतर मग चांद दिसल्यावरती ईद का?
छान दिवस. कधी कधी असं आहे की आपल्यामध्ये तर 2 अमावस्या जर झाले तर एक दिवस वाढते.
हो. झाले. हां. अच्छा.
आणि हे बाहेर जे आहेत, बाहेर
हं. हं, हं.
देशामध्ये चंद्र दिसल्यामुळं आम्हाला 29 यावेळेस 29 रोजे करावं लागले आणि 29 रोजामध्ये आम्ही ईद साजरी केली.
हो. हं. हं. म्हणजे आज काल चांद दिसला इथं भारतामध्ये?
काल भारतामध्ये दिसला नाही, म्हणजे तिकडं हैदराबाद इकडे तिकडं बाहेर बाहेर दिसलेले आहेत, दिल्लीमध्ये दिसलेले, भारतामध्ये दिसलेले, दिल्लीमध्ये नाही, कर्नाटक केरळामध्ये दिसलेले आहे, फक्त महाराष्ट्रामध्ये चंद्र दिसलेला नव्हता.
अच्छा. बरं. हां, दिसलं तेच ना. हो. हं. अच्छा. हं.
म्हणून आम्हाला ते खबर घ्यावं लागली सिरत कमिटीला आणि सिरत कमिटीने रात्री 7:45 8:45 9 वाजता त्यांनी डिक्लेअर केलं की उद्या ईद आहे, सोमवारची ईद आहे.
हां. हं, हं. जाहीर केलं. हो. ईद.
तर मग तिथून लोक सुरुवात केली आणि ते ईदीला सुरुवात केली.
अच्छा. सुरुवात केली. हां.
आणि आमचे जे नेहमीप्रमाणे जे लोक असतात, सर्व धर्माचे लोक,
हो. हो. बरं, ईदला तुम्ही काय म्हणजे काय बनवता असं गोड वगैरे? शिरकुर्मा तर फेमस आहे आणि त्या हे असतात, काय म्हणतात त्याला?
शिरखुर्मा आहे, व्हेज बिर्याणी असते, बिर्याणी असते आणि त्याच्यामध्ये असं असतं की गुलगुले असतात त्याच्यामध्ये आणि गोड असतं पदार्थ.
हां. बरं. बरं. गुलगुले असतात. अच्छा. गोड असतात पदार्थ. अच्छा.
ते आमचे जे वकील मंडळी आहेत, डॉक्टर मंडळी आहेत, पोलीस डिपार्टमेंटचे लोक आहेत, ते येतात ना काही ना काही परत काही ना काही आम्हाला आणावं, यांना काहीतरी द्यावं म्हणून, ते भेट म्हणून ते काहीतरी आणतात आणि आम्हाला भेट देतात.
हं. बरं. बरोबर. हो. अच्छा. देतात. हां.
आणि आज आमचे
हं.
एकनाथ सुगावकर हे आमचे प्रसिद्ध वकील आहेत, यांनी काय केलेलं आहे की मला उपास केला, 2 वर्ष काही केलेलं नव्हतं, ॲक्सिडेंट झालेला होता, मी आजारी होतो, 2 वर्ष काही केलं नव्हतं, म्हणून ह्या वर्षी यांनी 1 महिन्याचं पूर्ण उपास केलेला आहे.
अच्छा. बरं. हं. हां, बरोबर. अच्छा.
म्हणून श्रीफळ, शाल आणि ते एक माळ हार दिले त्याने, तर ते त्यांनी स्वागत केलं आमचं.
अच्छा. अच्छा.
आणि आम्हीही त्यांचं स्वागत केलेलं आहे.
हं.
आणि हे नेहमीप्रमाणे आमचं चालत असतो. आमचे भाईचारा, हिंदू मुस्लिम हे भाईचारा आज काळामध्ये आम्हाला नवीन वाटायला लागलं आहे की पहिलं जे होतं की भाईचाऱ्यामध्ये वागत होतो.
भाईचारा, प्रेम, बरोबर. राईट. हो. हां. राईट.
आणि माझे जे आहेत जितके माझे मित्र आहेत, जितक्या लोकांचे संबंध आहेत माझे, सगळं हिंदू धर्माच्या लोकांमध्ये आहेत.
हो. हं.
आणि मला घरचं समजतात ते, आपलं बाहेरचं समजत नाहीत, कधीही समजत नाही.
बघा, तेच ना.
बौद्ध धर्माचे लोक, मातंग समाजाचे, मराठी समाजाचे लोक, ब्राह्मण समाजाचे लोक, असे सगळ्या धर्माचे लोक, बहुसंख्य लोक मला मानतात.
हं. सगळे धर्म.
आणि माझे आज वय म्हणजे कमीत कमी 74 वर्षाचे वय झालेले आहे.
हं. हं. हं.
मी 74 वर्षामध्ये त्या लोकांच्या आशीर्वादावरच मी काम करत असतो आणि लोकांचे काम करण्यासाठीच परमेश्वरांनी काय माहिती की मला मरता मरता मला जगून लोकांच्या कामासाठी मला पाठवलेले आहे.
हं. हं. हं.
आणि म्हणून मी पुन्हा ह्या वर्षी 2025ला रमजान ईद निमित्त शुभेच्छा देण्यासाठी, सर्व धर्माच्या लोकांना शुभेच्छा देण्यासाठी आणि राहिलेले माझ्याकडून राहिलेले चुकलेले कामं ते पूर्ण करण्यासाठी मला परमेश्वराने आयुष्य दिलेलं आहे.
काम ते पूर्ण करतात. वाह! दिलेलं आहे.
ते आयुष्य मी आज जगणार आहे आणि लोकांसाठी जगणार आहे. माझी मिसेस सुद्धा माझ्या घरामध्ये, माझी पत्नी हे आजारी आहे, ती कॅन्सरची आजारी आहे.
अच्छा. अच्छा.
ते आजारी असून सुद्धा लोकांचा पाहुणचार करण्यासाठी पुढाकार घेत असते.
बरोबर. पाहुणचार करते. बापरे!
आणि हे आमच्या रक्तामध्ये आहे की पाहुणचार करायचा.
खूप छान. बरोबर.
आमच्या मुलींमध्ये बी, आमच्या मुलांमध्ये बी, सगळ्यांमध्ये आमच्यामध्ये हेच भरलेलं आहे.
हं. बरं.
आणि ह्याच्या पुढे सुद्धा दिवाळी, दसरा, घटना अभिवादन सभा, शिवजयंती, महावीर जयंती, पैगंबर जयंती, हे सगळे बाबासाहेब आंबेडकर जयंती, अण्णाभाऊ साठे जयंती, हे सगळे जयंती आम्ही साजरी करतो.
माणुसकी हां. हं. बरोबर. करतो, बरोबर.
आणि त्यांनी जे देशाला दिलेले आहे, बाबासाहेबांनी घटना दिलेली आहे, ते घटनेचे विचार लोकांपर्यंत रुजवतो आणि त्या पद्धतीनं वागावं अशी आमची इच्छा आहे.
हं. हं. अच्छा, बरोबर.
आणि मी कुठले चॅनल आपले बहुजन प्रवाहचे जे चॅनलचे संपादक आहेत आमचे संजय कांबळे यांनी हे आम्हाला सतत आम्हाला आमच्या कार्यासाठी मदत करत असतात.
बहुजन प्रवाह. हं.
आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, हे प्रसिद्धी जी मिळते आम्हाला, तर हे पेपरमधून मिळत नाही, दुसऱ्या चॅनलवरून कुठून मिळत नाही.
हं. नाही, नाही. राईट. बरोबर.
तर आम्हाला संजय कांबळे जे आहेत हे आम्हाला सतत आम्हाला सहकार्य करून आम्हाला प्रसिद्धीमध्ये आणतात आणि म्हणून आम्ही हे आमचं काम जिवंत ठेवलेलं आहे.
कांबळे. हं. बरोबर. क्या बात है! बरं.
याच्या पुढेही आम्ही जिवंत ठेवू आणि काम करत राहू.
हां.
आणि ह्याच्यामध्ये काही असेल तर आम्ही तुम्हाला परत तुमच्याशी गाठीभेटी घ्यायचं काम करूया.
संपर्क करू. हो. रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा.
हा, आणि सर्व धर्माच्या लोकांना, भारतामधल्या लोकांना, महाराष्ट्रामधल्या लोकांना, सर्व धर्माच्या लोकांना रमजान ईदीच्या सर्वांना, लहान मुलांपासून, स्त्रियापासून, बहिणींपासून, आयांपासून सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.